नमस्कार चेअरमन साहेब, आज किती म्हशी आहेत आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडे पाच म्हशी अवेलेबल आहे आता.
पाच आहेत का?
हो, एक विकली आत्ता एवढ्या हो, हिची सव्वा लाख रुपये, एक लाख वीस हजार.
दिलीच का? याची काय किंमत सांगितली बरं? आपल्या सगळ्या म्हशी कशा भाकड आहेत मांडीवर आहेत सध्या?
नाही नाही, मांडीवर आहे. आठ आठ दहा दहा दिवसाच्या कच्च्या आहे.
मांडीवर या म्हशी आहेत का आपल्या सगळ्या?
हो हो हो
आपल्याकडे अजून काही गाडी लॉट वगैरे येणार आहे का?
येणार आहे ना, शुक्रवारी येत असतो आपल्याकडं, दर शुक्रवारी माल येत असतो.
जाफराबादी म्हशी आहेत का आपल्याकडे?
ज्याप्रमाणे दीप पण माहीत. आता सध्या आपल्याकडे दोन अवेलेबल आहे.
दोन आहेत का?
हम्म.
मित्रांनो बघू शकता जाफराबादी म्हशी अवेलेबल आहेत, मुरा पण आहेत. कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी.
बरं, आपला ॲड्रेस सांगा, कुठे आहे आता proper?
Chairman dairy farm, Ghodegaon, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
मित्रांनो बघू शकता चेअरमनच्या डेअरी फार्म एवढ्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या आणि ज- खाली व्हायला आत्ताच जवळ आलेल्या दहा दहा पंधरा ते पंधरा दिवस टाईम आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असतील तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
मोरा मसाने, जाफर आहे, सगळ्या व्हरायटीच्या क्वालिटी आपल्याकडं.
असतील तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.
मोरा मसाने, जाफर आहे, सगळ्या व्हरायटीच्या क्वालिटी आपल्याकडं.